हाय फ्रेंड्स, तर आज आपण आलेलो आहोत रामोजी फिल्म सिटीला. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कसं जायचं, काय करायचं, काय काय आहे आतमध्ये बघायला, या सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. आणि काही आपण चुकाही करतो आतमध्ये पाहायला गेल्यानंतर ना, तर आधी काय काय गोष्टी पाहून घ्यायचा आणि कोणता टायमिंग करेक्ट आहे तिथे जाण्यासाठी, हे सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. तर आधी आम्ही आलेलो आहोत या बाहु बाहुबलीच्या सेटवरती. तर जेव्हा एंट्रन्स येतो तर त्या तेव्हा या काही पद्धतीचा बाहेर सगळे सीन्स लावलेले आहेत त्या मूव्हीमधले. तर आता आम्ही सगळे यायची वेट करतोय. आता सगळे आल्यानंतर ना आम्ही आतमध्ये जाणार आहोत आणि आतमध्येही काय काय आहे ते चेक करूयात आपण. तर या ठिकाणी ही एंट्रन्सलाच असे दोन हत्ती लावलेले आहेत तिकडे आणि तुम्ही पाहू शकता गर्दी किती जास्त आहे. तर नक्कीच तुम्ही सॅटर्डे संडे अवॉइड करा, वीकडेजमध्ये जावा, कारण व्यवस्थित आरामशीर फिरता येईल. नाही तर एवढी गर्दी होती की असे फोटोज काढायलाही लोकांच्या रांग लागल्या होत्या. सो तुम्ही सॅटर्डे संडे कधीच इकडे येऊ नका, खूप गर्दी असते. बघा, तुम्ही बघू शकता जिकडे तिकडे फक्त लोकच लोक दिसले तुम्हाला या व्हिडिओमध्ये. आम्ही इकडे दुपारच्या टाईम स्लॉटला गेलो होतो, म्हणजे दोन ते नऊचा आमचा टायमिंग होता, कारण आम्ही खूप उशिरा निघालो होतो. सोलापूरवरून निघालो होतो hyderabad ला जाण्यासाठी आणि आम्हाला तिकडे पोहोचायला उशीर होणार होता. सो आम्हाला जो स्लॉट अवेलेबल असणार होता तो म्हणजे हाच होता. सो त्यामुळे आम्ही हाच टाईम स्लॉट घेतला. तुम्ही जेव्हा याल तेव्हा नक्कीच तुम्ही नऊ ते नऊ हा जर टाईम स्लॉट घेतलात तर बऱ्यापैकी गोष्टी बघून कवर करू शकतात, कारण खूप मोठी आहे ही सिटी आणि यामध्ये पाहायला खूप गोष्टी आहेत. तर एवढ्या कमी टाईममध्ये हे कधीच बघून होणार नाही. आणि तिकीट्स आम्ही ऑनलाईनच काढले होते. त्यांची एक ऑफिशियल वेबसाईट आहे, ती मी कमी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेन. तर त्या ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन तिकीट्स काढू शकतात. त्यांचे वेगळे वेगळे टायमिंगचे वेगळे वेगळे पॅकेजेस आहेत, तर जे तुम्हाला सुटेबल आहे ते तुम्ही पॅकेज घेऊन इकडे जाऊ शकता. आम्हाला पोहोचायला खूप उशीर झाला होता. ऑलरेडी आमचा टायमिंग होता दोनचा, पण आम्हाला तिकडे पोहोचायला पावणे तीन ते तीन वाजले होते. सो आमच्याकडे खूप कमी टाईम उरला होता आणि त्यामुळे आम्ही लवकरात लवकर पटपट सगळे जेवढे लोकेशन्स कवर करता येईल तेवढे लोकेशन्स आम्ही या ठिकाणी कवर केलेत.
तर एवढा मोठा एरिया चालून चालून खूप भूक लागते आणि या त्याचमुळे ना आतमध्ये खूप चांगली सोय केलेली आहे. म्हणजे भरपूर ठिकाणी खाण्यापिण्याचे स्टॉल्स अवेलेबल आहेत, पिण्यासाठी पाणी आहे आणि वॉशरूम्सही आहेत. प्र जवळजवळ प्रत्येक लोकेशनला, प्रत्येक सेटच्या तिकडे या सगळ्या सोयीसुविधा केलेल्या आहेत. बाहुबलीचा सेट हा खरंच खूप मोठा आहे आणि आम्ही बऱ्यापैकी हा सेट फिरता फिरताच खूप दमलो होतो आणि थोडीफार भूक पण लागली होती. त्यामुळे इकडे खाण्यासाठी स्नॅक्सचे शॉप्स होते, आम्ही तिकडे गेलो आणि थोडं खाऊन घेतलं. शक्यतो तुम्ही जे काही सेट्स आहेत ते तुम्ही गेल्या गेल्या दिवसाच पाहून घ्या, कारण रात्री रात्री एक वेगळ्या रात्रीचा जो स्लॉट आहे ना तो वेगळ्या गोष्टींसाठी रिझर्व केला तर बरं होतं. कारण रात्रीचे म्हणजे तुम्हाला फोटोज वगैरे क्लिक करायचे असतील तर या सगळ्या गोष्टी तुम्ही दिवसा करून घ्या, सगळीकडे फिरून. रात्रीच्या वेळेस अजिबात टाईम भेटत नाही, कारण रात्री खूप चांगले इव्हेंट्स असतात इकडे ऑर्गनाईज केलेले आणि त्यामुळे इतकं बिझी होऊन जातो आपण की हे सगळं असं वाटतं की आपण दिवसभर हे फोटोज वगैरे सगळे क्लिक करून घ्यायचे होते आणि आत्ता रात्री इतके चांगले इव्हेंट्स आहेत तर आपलं काहीच होणार नाही असं तुम्हाला वाटेल. सो जेवढं शक्य होईल तेवढं दिवसाच तुम्ही कवर करून घ्या.
लेफ्ट साइड टॉप पे देखिए हवा महल, मॉडल ऑन राजस्थानी थीम। ये ramoji film city का हवा महल है। You can see the Hawa Mahal in Dreamum Wakeupum Critical Conditionum song. चांद छुपा बादल में देख सकते हैं। तेलुगु पेली संदरी एंड हीरो हीरोइन जिस कलर के कॉस्ट्यूम पहनते हैं उस कलर का ओरिजिनल फ्लावर्स यहाँ पे ग्रो किया जाता है। Red flowers, yellow costume. Look at this road everyone. बस के सामने पीछे इस रोड को देखिए। Look at this road. कौन सी सीन याद आ रही है? सबने मूवी देखा है ना?
देखा तो पर याद नहीं आती।
किसी को भी याद नहीं है? फॉरेन हीरोइन जेनी का कार टायर पंचर किया जाता है। That scene has been shot on this road. इसी रोड पे शूट किया गया है। Now look in front, बस के सामने jug fountain with Roman architecture. ये डिटैचेबल फाउंटेन है, आप इसे क्रिश थ्री में देख सकते हैं। जग को हटाकर ऋतिक रोशन का स्टैचू लगाया गया था। गॉड, अल्लाह और भगवान सॉन्ग यहीं पे शूट किया गया and the bomb blasting scene has been picturized here. Right side M P building, multi-purpose building, one building with four elevations, one side Haveli and palace, one side high court, one side school university, one side library. Chandramukhi Venkatapuram palace, Jolly L L B high court, Sooryavansham movie में हवेली। वही सूर्यवंशम जो सेट मैक्स में एक हफ्ते में पंद्रह बार देखी है। के जी एफ महबूबा सॉन्ग में भी देख सकते हैं इस लोकेशन।
Right side behind the trees can you see a temple on top? Right side top पे देखिए, मंदिर दिखेगी पेड़ के पीछे, थोड़ा बहुत दिखेगा, slightly it will be visible. बता सकते हैं कौन से भगवान की मंदिर है? बिना भगवान का मंदिर। भगवान जी डायरेक्टर के साथ आते हैं, उनके साथ पैकअप करके चले जाते हैं। चेन्नई एक्सप्रेस में आप देख सकते हैं मीनाम्मा टेम्पल, सबने देखा है ना चेन्नई एक्सप्रेस? वो सीन याद होगी जहां शाहरुख खान दीपिका को गोद में उठा के सीढ़ियां चढ़ता है। राइट साइड सीढ़ियां दिख रही है, वो सीन यहाँ पे शूट किया गया है। मूवी में तीन सौ सीढ़ियां दिखाते हैं, यहाँ बस पचास है। और शाहरुख खान ने पहले के दो ही चढ़े हैं, बाकी सब कैमरा मैन का कमाल। अब सारे जेंट्स के लिए आसान हो गया, लेडीज बोलेंगे नहीं उठा के तीन सौ सीढ़ियां चढ़ो। लेफ्ट साइड व्हाइट स्ट्रक्चर, पूरा व्हाइट पेंट करेंगे गुरुद्वारा, गोल्डन पेंट करेंगे अमृतसर का गोल्डन।
तर इकडे एक रेड कलरची बस असते, ज्यातून तुम्हाला नंतर सगळी सिटी फिरून आणली जाते. जिथे जिकडे जिकडे shooting झाली होती, ज्या ज्या मूव्हीजमधली shooting झाली होती, ती सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी देतात. त्या बसमध्ये ऑलरेडी गाईड असतात, तर ते सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला देतात. आणि काही मी खूप थोडे स्पॉट्स कवर केलेले आहेत या व्हिडिओमध्ये, कारण सगळंच आपण फक्त व्हिडिओज काढत बसलं तर प्रत्यक्षामध्ये बघणार काय. त्यामुळे मी काही जे लोकेशन्स आहेत मी ते व्हिडिओमध्ये घेतलेले नाही आहेत, पण बघण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, तुम्हाला नक्की मजा येईल. आणि सगळ्या गोष्टी बघून झाल्यावरती आम्ही आता रिटर्न चाललेलो आहे. एका लोकेशनवरती ही रेड कलरची ब्र बस आपल्याला ड्रॉप करते आणि मग तिकडून पुढे दुसरी बस असते, तर त्या दुसऱ्या बसमध्ये आपल्याला बसायचं आहे. तर आता आपण पोहोचलेलो आहे. या गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये कवर करता येत नाही, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.